पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, लागलीसे भूक डोळा माझ्या, असं म्हणत लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनाला पायी वारी करत पंढरपूरला जातात. सगळी सुख दुःख संसार वासना दूर लोटून विठ्ठलाच्या मुखदर्शनानं प्रत्येकाला जिवंतपणी समाधानाचा मोक्ष मिळतो. karjat खालापूर तालुक्यातून अनेक दिंड्या आळंदी आणि पंढरपूरला जात असतात. संपूर्ण तालुक्यात वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात असून पांडुरंगांच्या अभंगांनी आसमंत दुमदुमत असतो. आमदार महेंद्र थोरवे यांनी उल्हास नदी स्वच्छ करून नदीला जीवनदान दिलं आणि उल्हास नदीला भीमा नदीचं रूप मानून साक्षात विठ्ठलाची मूर्ती नदी तीरावर साकारण्याचा पण घेतला. आपल्या मतदारसंघाची ओळख संपूर्ण maharahshtraला व्हावी आणि पर्यटनाच्या दृष्टीनं तालुका अजून समृद्ध व्हावा यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी विकास कामांचं शिवधनुष्य उचललं. पन्नास फूट उंच भव्य मूर्तीच्या रूपात साक्षात पांडुरंगानं karjat नगरीत अवतार घेतला. माझ्या भोळ्या वारकऱ्यांची नको परीक्षा देवा, पायपीट त्यांची थांबवावी, स्वीकारावा भक्तीचा तो ठेवा, असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे हे विठुरायाच्या चरणी नतमस्तक झाले आणि विठुरायाला साकडं घालून karjat नगरीतच आवाहन केलं. प्रत्येकजण थोडा वेळ तरी नकळतपणे थांबत उल्हास नदीच्या तीरावरचं विठुरायाचं सावळं रूप डोळ्यात साठवतो आणि विठू तुझा महिमा अगाध आहे असं म्हणत भक्तीत गुंग होऊन जातो. विठुरायाची मूर्ती आणि आसपासचं सुशोभीकरण हळूहळू पूर्णत्वाला येत आहे. सात जानेवारीला मुख्यमंत्री eknath shinde karjatला येणार असून उल्हास नदीवरच्या भव्य विठ्ठल मूर्तीला maharahshtraच्या समृद्धीसाठी साकडंसुद्धा ते घालणार आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नानं साक्षात विठुरायाची पंढरीच karjatमध्ये अवतरली असून सात जानेवारीला होणाऱ्या भव्य सोहळ्याची वाट सर्वजण आतुरतेने बघत आहेत.